साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे नालंदा रिक्षा चालक मालक युनियन नाशिक रोड आयोजित मोठ्या उत्साहात साजरी संपन्न झाली आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शिक्षा रिक्षा चालक मालक संघटनेच्या सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये विशेषतः संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ वाघ यांनी या युनियनची स्थापना केली असल्या कारणास्तव येथे सर्व प्रकारच्या माध्यमातून सुखसोयी आणि या ठिकाणी असणारा विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं नियोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आली. विशेषतः सनीभाऊ वाघ आणि नयनाताई वाघ यांनी विशेष परिश्रम घेऊन या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष नालंदा स्टँड युनियनचे विजय नाना पवार, उपाध्यक्ष रविबाबा पगारे, रवी जगन्नाथ पगारे, खजिनदार वाल्मिक धाकतोडे, सहल खजिनदार विनोद जाधव, स्टँड प्रमुख अनिल दामू पवार, मुन्ना खाटी, गौतम दिवे, रयत शेख, रॉबिन निर्मळ, दिनेश पगारे आणि वाघ बाबा असे या ठिकाणी मोठ्या संख्येनं परिसर परिसरातील रिक्षा चालक मालक संघटनांची पदाधिकारी या ठिकाणी उपस्थिती होती. विशेषतः प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालण्यात आलं. या ठिकाणी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
ओके.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन. आमच्या रिक्षा युनियनचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष दिवंगत पॅंथर सुनील भाऊ वाघ यांच्या प्रतिभांना अभिवादन. आमच्या रिक्षा युनियनचे अध्यक्ष सनी भाऊ वाघ व तसेच आमच्या अध्यक्ष नयनाताई वाघ व सर्व रिक्षा चालक मालक मंडळाचे सर्व पदाधिकारी व मी स्वतः विजय नाना पवार या स्टँडचा अध्यक्ष. आज या ठिकाणी आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक यांच्या एकशे चार या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी साजरी करत आहोत. व आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आम्ही दरवर्षी नेहमी अ, असेच कार्यक्रम राबवतो. अन्नदानाचे असो किंवा का- पुस्तकांचे वाटप असो किंवा काही साहित्य असे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करीत असतो. तसेच आम्ही प्रत्येक दरवर्षी आम्ही प्रत्येक मुलांना एक प्रोत्साहन म्हणून त्यांच्याच मधला अध्यक्ष, उपाध्यक्ष, कारक अध्यक्ष निवड करण्यात येतो. आम्ही प्रत्येक वेळेस मुलांना प्रोत्साहन देतो. कार्यक्रमाची ना त्यांना एकदम असा होप आला पाहिजे की यार आपल्या स्टँडवर काही ना काही नवीन नवीन दरवर्षी प्रत्येक वेळेस काही ना काही होत असतं. आणि यामार्फत आम्ही गरजू मुलांना वह्या वाटपांचं पुस्तक वाटप करत असतो किंवा अं, एखाद्या हॉस्पिटलमध्ये गरजू लोकांना ब्लँकेट वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम असतो. तरी आम्ही असे प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी राबवत असतो. मी माझ्या परिवाराच्या वतीने, मंडळाच्या वतीने व सर्व अध्यक्ष कमिटीच्या वतीने व सर्व नाशिक रोड समितीच्या वतीने मी सर्वांना अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना अभिनंदन देतो व खूप खूप शुभेच्छा देतो.
जय हिंद. आवाज.